जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील कोरंभिटोला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीकरिता दाखल झालेल्या गर्भवती महिलेला योग्य वेळेत उपचार न मिळाल्याने तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 3 डिसेंबर रोजी मंगळवारला घडली असून दरम्यान गर्भवती महिलेच्या मृत्यूला दोषी येथील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्गावर कारवाई करण्याची मागणी मृतकाच्या नातेवाईकांसह नागरिकांनी करीत कोरंभिटोला आरोग्य केंद्रासमोर गावकऱ्यांनी आंदोलन केल्याने पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. मृत महिलेचे नाव वसंता धनराज नैताम, वय वर्ष 33, राहणार कोरंभिटोला, तालुका अर्जुनी मोरगाव असे आहे. सविस्तर असे की गर्भवती महिला वसंता नैताम हिला कोरंभिटोला येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीकरिता दाखल करण्यात आले होते. 3 डिसेंबर रोजी मंगळवारला सकाळी 6 वाजेपासून तर सायंकाळी 4 वाजेपर्यंत गर्भवती महिलेकडे वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचाऱ्यांनी लक्ष दिले नाही. दुपारी 3 वाजताच्या दरम्यान सदर महिलेचे पती धनराज नैताम यांनी पत्नीला कळा येत असून त्रास होत असल्याने लक्ष देण्याची विनंती केली. त्यानंतर परिचारिका सोनाली राऊत हिने अन्य एका परिचारिकेला सोबत घेत पाहणी केली असता गर्भवती महिलेच्या पोटातच बाळाने शौच केल्याचा अंदाज लावत आणि परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच अर्जुनी मोरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात हलविण्यास सांगितले. त्यानंतर रुग्णवाहिकेने सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास ग्रामीण रुग्णालय अर्जुनी मोरगाव येथे दाखल करण्यात आले असता उपचार न करता तिथूनही सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास गोंदिया येथील बाई गंगाबाई रुग्णालय येथे रेफर करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता सदर गर्भवती महिलेला रुग्णवाहिकेने गोंदियाला नेत असतानाच गोरेगावजवळ सदर महिलेचा मृत्यू झाला. या घटनेमुळे गर्भवती महिलेचे पती व नातेवाईकांनी कोरंभिटोला येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बारसागडे यांनी दुर्लक्ष केल्यामुळेच महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत डॉक्टर दिनेश बारसागडेवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची व इतर कर्मचाऱ्यांना निलंबन करण्याची मागणी करीत आज 4 डिसेंबरला सकाळी 8 वाजेपासून प्राथमिक आरोग्य केंद्र कोरंभिटोला येथे आंदोलनास सुरुवात केली. जोपर्यंत डॉक्टर बारसागडे यांचे निलंबन होत नाही तोपर्यंत न हलण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला होता. आरोग्य केंद्रातून मृतदेह हलविण्यास नकार दिल्याने अर्जुनी मोरगाव पोलिसांसह केशोरी आणि नवेगाव बांध पोलिसांना पाचारण करण्यात आले होते. तर घटनेचे गांभीर्य लक्षात घेत अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील, पंचायत समितीच्या सभापती सविता कोडापे, जिल्हा परिषद सदस्य जयश्री देशमुख, पंचायत समिती सदस्य नाजूक कुंभरे, भाग्यश्री सयाम, भगवान नाकाडे, संजय नाकाडे यांनी घटनास्थळी दाखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगानंथम एम, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखडे यांच्याशी संपर्क करून चर्चा केली. त्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुरुगानंथम एम, डॉक्टर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन वानखडे यांनी कोरंभिटोला येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बारसागडे यांना लगेच तिरोडा तालुक्यातील वडेगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात सेवा संलग्न करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार सहारे तसेच देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांनी महत्त्वाची भूमिका बजावत गावातील प्रतिष्ठित आणि लोकप्रतिनिधी तसेच गावकऱ्यांशी चर्चा करत तोडगा काढला. त्यानंतर सदर महिलेचा मृतदेह आरोग्य केंद्रातून हलवून सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. तर सदर महिलेला एक 4 वर्षाची मुलगी असून लहानपणातच मातृछाया हरपल्याने अर्जुनी मोरगाव तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. तर अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात प्रसूतीच्या सीझर शस्त्रक्रियेनंतर एका महिलेने गोंडस बाळाला जन्म दिला होता. 2 दिवसानंतर 22 नोव्हेंबरला रात्री महिलेची अचानक प्रकृती बिघडल्याने श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. येथील डॉक्टर उपस्थित नसल्याने आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे महिलेला वेळेत उपचार मिळाला नाही, त्यामुळे महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या महिलेचे नाव अनिता रवी मेश्राम, वय वर्ष 32, राहणार बीड बुरशी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया असे असून ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदा गेडाम या रुग्णालयात नियमित उपस्थित राहत नाहीत अशी माहिती नागरिकांनी दिली असून 2 दिवसाचा बाळ आपल्या मातृछायेला मुकलाय. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदा गेडाम आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलांबर गाईन यांना निलंबित करण्याची मागणी नागरिकांनी केली असून आरोग्य यंत्रणेवर नागरिकांनी मोठा रोष व्यक्त केला आहे.
आपलीच सांगितलं, आपल्या घरची पत्नी आहे, माझी पत्नी आहे ते.
हं, हं.
मी कालचीच आपली घटना झाली. मी आणले इथे 6 वाजता.
हां, हां. हां.
6 वाजता इथून ट्रीटमेंट केलं.
हां.
त्याच्याबादमध्ये 6 ते 7 तास एकही सिस्टर किंवा एकही डॉक्टर माझ्या पत्नीला पाहायला आला.
हं, हं. हं, हं.
मी 2 वेळा त्याला टच केलं का माझ्या पत्नीचं पोट दुखते, थोडासा विचारा का होते का म्हणून, पण एकही जण कोणी विचारायला तयार नाही, तिच्याजवळ जाण्याला तयार नाही.
हं, हं. हं, हं.
मी आखरी कंटाळून खोब्रागडे सरला फोन लावलं का मला रिफर द्या याच्या गडचिरोलीचं, मी गडचिरोलीला हलवत आहे.
हं. हं, हं.
त्यांना म्हणला मग फोनवर नॉर्मल आहे, येथेच होते म्हणून.
हं.
मग त्या गोष्टीवर मी येथे ठप्प झालो.
हं, हं. हं.
बेडच्या गोष्ट का अशी एक गोष्ट आहे, 6 ते 7 तास झाले, एक सिस्टर सुद्धा माझ्या पत्नीजवळ नाही.
हं.
हे कालची घटना आहे, अशी येते ह्या कंडिशन आहे.
हं.
2-3 वेळा द्यायला म्हणलं का जा माझ्या पत्नीचं पोट दुखते, थोडंसं विचारायला जाई, नको चेकअप करा ना, विचारायला काय झाला काही कमी जास्त आहे का काय म्हणून, पण एकही नाही गेलं कोणी.
हं, हं. हं.
सांगतो ना आता तुम्हाला 6 ते 7 तर मी एक होतो. 2 वाजतापासून 6 वाजतापर्यंत, 6 वाजता शरीफ एकदम ट्रीटमेंट केला सकाळी. त्याच्या बाद अजिबात एक सिस्टर नाही, एक डॉक्टर नाही आला. मी त्याला 2-3 वेळा जाऊन म्हणलं का जाऊन तरी बघा म्हणून, पण कोणी जायला तयार नाही माझ्यापासून. आखरी मीच म्हणले ना, सरला फोन लावलं का मला वेपन द्या गडचिरोलीचं, तर नेऊन देतो म्हणलं.
आज जो प्रकार झालेला आहे तो खरंच दुर्दैवी आहे. जे काही झालेलं आहे तर त्या संदर्भात जिल्हा परिषदचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब आहे तर त्यांच्याशी चर्चा झाली आमची. आता गावातले जे सन्मानित प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांच्याशी सुद्धा SDPO साहेब माझी चर्चा झालेली आहे. तर त्यांच्या ज्या मागण्या होत्या की बाबा तात्काळ जे आपले वैद्यकीय अधिकारी आहे तर त्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करा, तर त्या संदर्भात CO साहेबांनी आत्ताच माझ्याकडे पत्र पाठवलेलं आहे की याच्यात यांना तात्काळ इथनं हटवलेलं आहे. जे इथले टीम आहे वैद्यकीय अधिकारी तर ते त्यांना हटवलं आहे आणि त्यांचा कार्यभार जो आहे तर ते डॉक्टर पाटील साहेब आहे तर त्यांच्याकडे दिलेलं आहे. तर ते आतापासूनच इथे जी काही व्यवस्था आहे तर ती पाहतील आणि अशी जी काही दुर्दैवी घटना घडलेली आहे तर ती परत घडणार नाही. तर या संदर्भात जी काही दक्षता आहे तर ती नक्की घेतली जाईल आणि असं काही जर आलं तर इथे तुम्ही आम्हाला पण सांगू शकता, आम्ही पण वरिष्ठांना कळवू जर इथे काही प्रॉब्लेम झाला तर. तुम्हाला सांगण्याची विनंती आहे की कालपासून आता ते जे प्रेत आहे तर ते 24 तास झालेले आहे, कृपया आता ते अडवून ठेवू नका. तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या ऑलरेडी मागण्या मान्य केलेल्या आहे आणि पत्र पण दिलेलं आहे CO साहेबांनी मला. आता ते पत्र मी देतो तुम्हाला, पण तुम्ही आता कृपया करून घरी जा. हा केलंय ना, आता मागणी मान्य केली आहे ना तुमची, त्यांना हटवलंय ना इथून, त्यांना हटवलंय, त्यांना काय हा आहे हा
आम्हाला अजूनही ह्या तालुक्यात सिजरची डॉक्टर पाहिजेत आम्हाला.
इथे सिजरची डॉक्टर
नाही आमच्या पेशंट चांगल्याला डॉक्टर पाहिजे.
हे बघा
स्त्री हे कोणती किंवा आमच्या गावातला पुरुष हल्ला नाही पाहिजे ते
तुमची.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.